नाही नाही, एक मिनिट भेट.
हा, रोल रोल.
माझी माझी लाडकी बहीण दाताची डॉक्टर आहे. ज्या ज्यावेळेला माझा दात दुखतो ना, त्यावेळेला मी दहिसरला डॉक्टर सोनाली जैन यांच्याकडे जातो. म्हणजे त्यांनी आमच्या ज्येष्ठांसाठी आहे ना खूप मोठी मोठी शिबिरं लावलेली आहे आणि शिबिरं छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर, आणि शिबिर लावताना त्यांनी आम्हाला दातासाठी जे म्हणजे पेस्ट दिली आहे, ब्रश दिलं, आम्हाला त्यांनी काही असे औषधंसुद्धा दिले. अशी माझी लाडकी बहीण डॉक्टर सोनाली जैन दहिसरमधली खूप लोकप्रिय डेंटलिस्ट आहे. तिचा स्वतःचा दवाखाना आपल्या दहिसर पूर्वेला मराठा कॉलनीमध्ये आहे. आणि इतकी सुंदर सोनाली आमच्याबरोबर अमेरिकेला बरोबर होती. ती न्यूयॉर्कला होती, मी न्यू जर्सीला होतो, पण अमेरिकेतही माझे दात चांगले ठेवण्यामागे या ताईचा मोठा हातभार आहे. म्हणून आजही मी या दाताने खूप चांगल्या तऱ्हेने काय बोलतात ना जेवण करतो. आणि खरं सोनाली ताईची.
वाटतच नाही की आम्ही.